तुमच्या भाग्याला लाभणार आता आमची साथ. राजगुरुनगरमधील सर्वोत्तम असे राशीरत्न मिळण्याचे एकमेव ठिकाण बेल्हेकर ज्वेलर्स. आमचा पत्ता नेहरू चौक, राजगुरुनगर. संपर्क 9822799898.
हे चांदीचे, ते चांदीचे, ते चांदीचे. त्याच्यावर सिंह गेलं. देवाची उत्सवमूर्ती पालखीतली मूर्ती ते 2-2, 3-3 किलोचे ते सिंह होते. सिंह दोन्ही बाजूला दोन सिंह.
त्या खांबांवर आहे ना, दोन्हीकडे दोन सिंह होते असे.
भरीव सिंह होते. आणि उत्सव मूर्ती तर पूर्ण आपली ती 5-6 किलोची मूर्तीच होती उत्सव मूर्ती. दोन सिंह, सहा हार आणि कपळपट्ट्या जे आहेत ना ते. आणि हे काय, हे काय?
इथं पादुका.
पादुका.
1.25 किलोचं ते पादुका.
आणि पूर्ण चांदीचं ते हे गेलेले आहेत कवच. हे चांदीचे, ते चांदीचे, ते चांदीचे. त्याच्यावर सिंह गेलं. देवाची उत्सव मूर्ती पालखीतली मूर्ती ते 2-2, 3-3 किलोचे ते सिंह होते. सिंह दोन्ही बाजूला दोन सिंह.
त्या खांबांवर आहे ना, दोन्हीकडे दोन सिंह होते असे.
भरीव सिंह होते. आणि उत्सव मूर्ती तर पूर्ण आपली ती 5-6 किलोची मूर्तीच होती उत्सव मूर्ती. दोन सिंह, सहा हार आणि कपळपट्ट्या जे आहेत ना ते. आणि हे काय, हे काय?
इथं पादुका.
पादुका.
1.25 किलोचं ते पादुका.
आणि पूर्ण चांदीचं ते हे गेलेले आहेत कवच. हे चांदीचे, ते चांदीचे, ते चांदीचे. त्याच्यावर सिंह गेलं. देवाची उत्सव मूर्ती पालखीतली मूर्ती ते 2-2, 3-3 किलोचे ते सिंह होते. सिंह दोन्ही बाजूला दोन सिंह.
त्या खांबांवर आहे ना, दोन्हीकडे दोन सिंह होते असे.
भरीव सिंह होते. आणि उत्सव मूर्ती तर पूर्ण आपली ती 5-6 किलोची मूर्तीच होती उत्सव मूर्ती. दोन सिंह, सहा हार आणि कपळपट्ट्या जे आहेत ना ते. आणि हे काय, हे काय?
इथं पादुका.
पादुका.
1.25 किलोचं ते पादुका.
आणि पूर्ण चांदीचं ते हे गेलेले आहेत कवच. हे चांदीचे, ते चांदीचे, ते चांदीचे. त्याच्यावर सिंह गेलं. देवाची उत्सव मूर्ती पालखीतली मूर्ती ते 2-2, 3-3 किलोचे ते सिंह होते. सिंह दोन्ही बाजूला दोन सिंह.
त्या खांबांवर आहे ना, दोन्हीकडे दोन सिंह होते असे.
भरीव सिंह होते. आणि उत्सव मूर्ती तर पूर्ण आपली ती 5-6 किलोची मूर्तीच होती उत्सव मूर्ती. दोन सिंह, सहा हार आणि कपळपट्ट्या जे आहेत ना ते. आणि हे काय, हे काय?
इथं पादुका.
पादुका.
1.25 किलोचं ते पादुका.
आणि पूर्ण चांदीचं ते हे गेलेले आहेत कवच. हे चांदीचे, ते चांदीचे, ते चांदीचे. त्याच्यावर सिंह गेलं. देवाची उत्सव मूर्ती पालखीतली मूर्ती ते 2-2, 3-3 किलोचे ते सिंह होते.
काय?
सिंह दोन्ही बाजूला दोन सिंह.
त्या खांबांवर आहे ना दोन्हीकडे दोन सिंह होते असे.
भरीव सिंह होते.
आणि उत्सव मूर्ती तर पूर्ण आपली ती 5-6 किलोची मूर्तीच होती उत्सव मूर्ती. दोन सिंह, सहा हार आणि कपळपट्ट्या ज्या आहेत ना ते. आणि हे काय, हे काय?
मुकुट. इथं पादुका होत्या.
पादुका.
1.25 किलोचं ते पादुका होत्या.
आणि पूर्ण चांदीचं ते हे गेलेलं आहे कवच.
राजगुरुनगर शहरात एकमेव सर्व सोयी सुविधांयुक्त युनिक फिटनेस क्लबद्वारे अनेक स्त्री पुरुषांच्या आरोग्याला एक नवी दिशा व आकार देण्याचं काम उत्तम व अनुभवी फिटनेस कोच सौ नेहा व निलेश शिंदे जोडीने करतात. ऑनलाईन किंवा ऑफलाईन दोन्ही पद्धतीनं आता आपल्या उत्तम आरोग्याची आम्ही घेतो हमी. मोफत व्यायाम व आहार मार्गदर्शन. अनुभव घ्या, मग अनुमान लावा. एकदा अवश्य भेट द्या. युनिक फिटनेस क्लब, माळीमळा, पंजाब नॅशनल बँक समोर, वाडा रोड, राजगुरुनगर किंवा व्हॉट्सअपवर मेसेज करा 9011157346.